श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या या महागाईच्या काळामध्ये पैसे कधी येतात आणि कधी खर्च होऊन जातात याचा आपल्याला पत्ताच लागत नाही. पैसा कमवायला खूप मेहनत करावी लागते, म्हणूनच प्रत्येकाची अशी इच्छा असते की त्यांच्या बँकेतील रक्कम कधीही संपू नये. परंतु बऱ्याच वेळा आपल्या दुर्भाग्याने किंवा काही अडचणींमुळे पैसा पाण्यासारखा खर्च होतो. आपल्या घरामध्ये काही अडचण असेल किंवा काही आजारपण असेल, काही कर्ज झालं तर अशा अनेक प्रकारच्या दुर्भाग्याने किंवा अनेक प्रकारच्या अडचणींमुळे तो पैसा जो आपण साठवलेला आहे तो सुद्धा खर्च होत जातो आणि आपले बँकेतली रक्कम सुद्धा संपू लागते. जर तुमच्या बाबतीत असं घडत असेल तर तुम्ही नक्कीच हा उपाय करून बघा. असे काही खास उपाय आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले आहे ज्यांच्या मदतीने तुमचा पैसा तुमच्याच घरात टिकून राहील. पैसा घरात टिकत नाही तर यासाठी तुम्हाला पिठाच्या डब्यात ही एक वस्तू ठेवायची आहे. तुमची तिजोरी नेहमीच भरलेली राहील. हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. आता उपाय काय आहे त्याचबद्दल मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही खास उपाय सांगणार आहे. यामधनं तुम्हाला जो जमेल तो उपाय तुम्हाला करायचा आहे. तर यानंतर बघा, पहिलाच उपाय तुम्हाला करायचा आहे, पिंपळाला पाणी द्यायचं आहे. पिंपळाच्या झाडाला आपल्याला पाणी द्यायचं आहे. आता पिंपळाच्या झाडावरती भगवान श्रीहरी विष्णूंचा, माता लक्ष्मींचा वास असतो, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. तर बघा, आपल्याला प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी घालायचं आहे. तसेच लक्ष्मी मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. जोही तुम्हाला लक्ष्मीचा मंत्र येत असेल तो तुम्हाला आवर्जून तिथे पठण करायचा आहे. यामुळे तुम्हाला कधीही पैशांची कमतरता भासणार नाही, पैसे खर्च पण लवकरात लवकर होणार नाही. तर यासाठी तुम्हाला प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाला जल अर्पण करायचं आहे. यानंतर दुसरा उपाय जो आहे तो आपल्याला शुक्ल पक्षातील पाडव्याच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही एक दहा रुपयाची नोट घ्या, नोटला तुम्हाला लाल धाग्याने बांधायचं आहे आणि हे नोट जे आहे ते तुम्हाला राधाकृष्ण यांच्या मूर्ती किंवा फोटो असेल त्यामागे तुम्हाला लपवून ठेवायचे आहे. असे तुम्हाला एक्केचाळीस दिवस करायचे आहे. तुमची जे काही मनोकामना असेल ते नक्कीच पूर्ण होईल, घरात पैसा टिकू लागेल. तर तुम्ही यासाठी एक रुपयाची नोट असो किंवा पाच रुपयाची नोट असो किंवा मग दहा रुपयाची नोट असो, कोणतीही तुम्हाला एक नोट घ्यायची आहे आणि त्यावर तुम्हाला लाल धागा बांधायचा आहे आणि हे तुम्हाला राधाकृष्णाच्या मूर्तीच्या मागे लपवून ठेवायचे आहे. नंतरचा तिसरा उपाय जो आहे तो तांदळाचा उपाय आहे की सकाळी शुभ मुहूर्तावर ते उठल्यानंतर आपल्याला लाल रंगाचा एक छोटासा कापड घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एकवीस दांडे तांदळाचे ठेवायचे आहे.
हे दाणे आपल्याला अखंडित घ्यायचे आहे, कुठनंही तुटलेले फुटलेले नसावेत. नंतर याची आपल्याला एक छोटीशी पोटली तयार करायची आहे आणि हे आपल्याला माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचे आहे. माता लक्ष्मीची पंचोपचार पूजा करायची आहे, तसेच या पोटलीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. पूजा संपल्यावर माता लक्ष्मीला तुमची जी काही धनाच्या संबंधित अडचण असेल ते तुम्हाला सांगायचे आहे. तुमची आर्थिक अडचण आहे, कर्ज आहे, जे काही तुमची अडचण असेल ते तुम्हाला माता लक्ष्मीला सांगायचे आहे. आता ती पोटली तुम्हाला आपल्या तिजोरीमध्ये किंवा मग पर्समध्ये ठेवली तरी सुद्धा चालेल. याने सर्व पैशांसंबंधित तुमच्या समस्या ज्या आहेत ते नाहीशा होतील. यानंतरचा पुढचा उपाय जो आहे तो आपल्याला घरात रोज माता कालीची पूजा करायची आहे. शुक्रवारी माता कालीच्या मंदिरात जा, तिथे धूप दीप आणि भोग लावा. आपली इच्छा मनोकामना जी आहे ते तिथे आपल्याला प्रकट करायचे आहे. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होईल आणि सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये राहील. यामुळे तुमचा खर्च जो आहे तो होणार नाही आणि पैशांसंबंधित ज्या काही समस्या असतील ते सुद्धा नाहीशा होतील. पैशांची घरामध्ये आवक वाढेल. यानंतरचा पुढचा उपाय जो आहे तो तुम्हाला पिठाच्या डब्यामध्ये एक वस्तू ठेवायची आहे. ते म्हणजेच तुम्हाला पिठाच्या डब्यामध्ये पाच तुळशीची पानं ठेवायची आहे आणि दोन केशराचे दाणे म्हणजे काड्या तुम्हाला दोन केशराच्या काड्या तुम्हाला पिठाच्या डब्यात टाकायच्या आहे. यामुळे घरात पैसा टिकून राहील. त्याचबरोबर आपल्याला जेव्हा केव्हा दळण करायचं असतं ते नेहमी नेहमी आपल्याला शनिवारी करायचं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये तुम्हाला मूठभर चणे किंवा मग मूठभर चना डाळ, हरभरा डाळ आपण त्याला म्हणतो, ते आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे. त्यामुळे आपल्या घरावर आर्थिक संकट कधीही येणार नाही आणि त्याचबरोबर पैशांसंबंधित जे काही समस्या असतील, तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही आहे, पैसा येतो पण तो पाण्यासारखा खर्च होतो, या सर्व समस्या हे उपाय केल्यामुळे नक्कीच तुमचे दूर होतील. तर यामधनं तुम्हाला जो उपाय जमेल तो उपाय तुम्ही करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.